नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मला इथे ना थोडीशी सर्दी झाली, तुम्हाला जाणवत असणार, थोडी नाही भरपूर अशी झालेली आहे, पण गोळी आणि ते घेतलं तर थोडंसं फरक पडला आहे. आणि तर आज आहे श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. तर तुम्हा सगळ्यांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आज आहे ना मी ना गजानन महाराजांचं एक दिवसाचं पारायण केलंय. दरवेळेस आहे ना मी एक दिवसाचंच पारायण करते. तर आज इथे आहे ना माझं पारायण झाले. मी पहाटेच उठली होती आणि माझं इथं पारायण वाचून झालेलं आहे. तर पण मी आता स्वयंपाकाला लागली, म्हणजे नैवेद्य जो आपला भाजी भाकरीचा नैवेद्य, गोडधोडचा नैवेद्य करायचा आहे, तर तो करणार आहे मी आज. तर ने असं स्वयंपाक वगैरे असं काही शेअर नाही करणार आहे मी, मीच पटकरी करणार आहे, कारण की मला होतोय खूप त्रास, गोळी घेतली आहे तरी पण. पण म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया, छानशी अशी केली नाहीये आणि तुम्हाला पूजा पण दाखवते मी. चला, तर हे बघा इथं झाली आहे पूजा माझी आणि ग्रंथ पण वाचून झाला आहे माझा, बघू शकता किती छान आणि प्रसन्न वाटतंय. काय ना स्वयंपाकामध्ये मी ना भाजी भाकरी, ठेचा आणि मेन म्हणजे झुणका म्हणजेच आपलं पिठलं हे बनवणार आहे, वरण भात, मोदक जे महाराजांना सगळं आवडीचं आहे ते सगळं काही बनवणार आहे मी. तर चला आता लाग स्वयंपाकाला तर लागली आहे, चला. आणि सगळं झाल्यानंतर आहे ना आज काही म्हणजे शेअर करणार नाहीये मी स्वयंपाक, झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेल. आणि आरती मी दुपारची आरती घेत असते बाराची, त्याच्या पहिले मग पहिले मला स्वयंपाक आहे ना हा पूर्ण करायचा आहे, मग नैवेद्य वगैरे दाखव तुमच्यावर शेअर करेलच मी तसं. तर चला आज दिवसभरात काय काय होणार आहे हेही तुमच्यावर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, तर आता इथे ना बारा वाजलेत आणि माझा सगळा आहे ना स्वयंपाक झालेला आहे. मी नैवेद्य पण दाखवला आणि आता इथे आम्ही सगळेजण आरती करतोय. आणि खरं सांगते मी, म्हणजे मला इतका त्रास होत होता तरी पण इतका म्हणजे ना स्वयंपाक करताना इतका उत्साह आला मला आणि छानपैकी सगळा स्वयंपाक आहे ना मी ना एक तासाच्या आतमध्ये हा स्वयंपाक केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि खरं सांगते हीच आहे ना महाराजांची लीला आहे. मला खरं सांगते इतकी इतकं माझं आहे ना महाराजांवर श्रद्धा आहे, श्री गजानन महाराजांवर. त्यांनीच आहे ना खरं माझ्याकडनं आहे ना हा पूर्ण स्वयंपाक करून घेतलेला आहे.
तर बघितलेच तुम्ही, छानपैकी अशी आरती झालेली आहे आणि नैवेद्य पण दाखवला आहे मी छान आणि इतकं मस्त असं प्रसन्न वाटतंय. तर आता आहे ना नैवेद्याच्या ताटात काय काय ते मी तुम्हाला दाखवते आणि पूर्ण पूजा परत एकदा तुम्हाला दाखवते, कारण की आज मी ना स्वयंपाकामधलं तुम्हाला काही शेअर केलं नाहीये. चला तर इथे आहे मोदक, जे गजानन महाराजांना खूप असे आवडतात. आणि त्याच नंतर पिठलं, भाकरी, ठेचा, कांदा, पोळी, वरण भात, मेथीची भाजी आणि खीर असं काही आजच्या नैवेद्याच्या ताटात आहे. मी ना आज दुसरी अशी काही भाजी केली नाही, कारण की मला ना सर्दीचा खूप असं त्रास होतोय. माझं ह्यावेळेस ना एवढंच केलं, एकच भाजी बनवली खरं. तर चला आता पूजा दाखवते मी. रांगोळी रुचिकाला काढायला लावली होती मी, जेव्हा स्वयंपाक करत होती ना तर तेव्हा तिने छान अशी रांगोळी काढली. त्या सुरुवातीला काढली ना, मग जेव्हा आपण बसतो ना तर ती खराब होऊन जाते त्याच्यामुळे. आणि छानशी अशी पूजा तुम्ही पूजा खरंच खूप छान अशी झालेली आहे पूजा. आणि मला ना खूप दिवस झाले करायचं होतं पारायण. मी एकदा मागे पण तुमच्याबरोबर शेअर केलं होतं गजानन महाराजांचं पारायण. आणि आज कसं प्रगट दिन पण आहे आणि रविवार होता, सुट्टी होती या सगळ्यांना, त्याच्यामुळे माझं जमलं पारायण करायला. सकाळी लवकर साडेतीनलाच उठली होती आज मी आणि मग सगळं आवरून पाचला बरोबर बसली मी पारायणला, म्हणजे वाचायला. तर झालं मग माझं. तर आता स्वयंपाक पण इथं झालेला आहे. तर आता आहे ना पहिले ना मी काय करणार आहे, जेवण करणार, कारण की ना मग थोडा वेळ आराम करणार आणि मग पुढचं काय जे कामं आहेत ती करणार आहे. गोळी घेतल्यानंतर आहे ना थोडासा तरी आराम पाहिजे, पण तो भेटला नाहीये. मग आता आहे ना कसं जेवण करून घेणार आणि थोड्या वेळ आहे ना झोपणार आहे, म्हणजे बरं वाटेल जरा. तर चला आता जेवण झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर मग बोलते मी तुमच्याशी. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मी ना <laughs> स्वयंपाक झाला पिशव्या घेऊन, तर मी दुपारी ना छान अशी झोपली, परत एकदा गोळी घेऊन गोळी घेऊन इतकी छान अशी झोप लागली आणि इतकं बरं वाटतंय ना आता. आणि आता मी चालली किराणा घ्यायला, त्यांना पिशव्या दिल्या तर ते घेऊन येतोय श्रीपण. तर छान असं फ्रेश वाटतंय. संध्याकाळची पूजा पण झाली आहे माझी, म्हणजे रुचिकाला करायला लावली मी आज. आणि म्हटलं पहिले किराणा घेऊन येऊ, तुमच्याबरोबर पण शेअर करते मी. चला आणि मंदिरात बघूया जमलं तर, कारण की <clears throat> प्रचंड गर्दी पण असणार आहे. तर बघूया जमलं तर जाणार आहे मी. पण छान असं सकाळीच आहे ना तुम्ही बघितलं, छान असं पारायण झालं, नैवेद्य ते सगळं काही झालं. तर संध्याकाळची आरती आता तिथून आल्यानंतर करेल मी. आणि चला आता पटकन ना किराणा घेऊन येते. काय मग चलायचं का? हा, आणि आता नेमकी ना कपडे धुणं, कपडे वाळायला टाकायचं ना, तुटलंय नेमकी जेल.
जेल
काय मग आवरलं का?
हा.
चलो चला लवकर चला.
Sponsored, not sponsored. ही कंपनीने आम्हाला स्पॉन्सर केले नाही केलंय.
पिशवी आहे ना,
म्यूट नाही केलंय, पैसे नाही दिले.
चला. कसं परत परत एकदा श्रीफळ बदमाशपणा करता येतं काय वाजवता येते खेळणं. त्याला करून दे ना आदित्यला. आणि आता बघू शकता आली आहे मी घरी, सगळं सामान काढलंय आणि आता हे सामान जिथले तिथं ठेवायचंय. तर आता कसं उन्हाळा चालू झालेला आहे, तर मी छानपैकी असे ना कोकम सरबत घेऊन आली आहे आणि हे सरबत आहे ना एकावर एक फ्री होतं, तर त्याच्यामुळे मग मी घेऊन आली आहे. खूप बरं पडतं खरं सांगते मी. आणि उन्हाळ्यामध्ये ना नक्की ना पीत जा, म्हणजे जे आपल्याला उन्हाळ्यापासून जो त्रास होतो ना तो होत नाही याने. आणि मेन म्हणजे सगळ्यात आवडती गोष्ट मला भेटलेली आहे यावेळेस या चिंचगोळी आहे आणि जिरा गोळी. खूप म्हणजे खूप आवडतात खरं या गोळ्या मला, घेऊन आली. आता लगेच आहे ना ही तर नाही फोडत, पण जिरा गोळी फोडणार आहे, कारण चिंच म्हटलं नको सर्दी खोकला झालाय थोडासा म्हणून. आणि बस बाकीचं हे सगळं सामान जे आपल्याला लागतं तर हे याच्यामध्ये ना बरोबर आहे ना पाच गोष्टी मला भेटलेल्या नाहीये, तर ते बघेल आता मी नंतर कधीतरी. चालू तर असतोच आपलं पंधरा दिवसांनी, पण ठीक आहे. आता हे जिथल्या तिथं ठेवते आणि मग बघते. तर आता इथे आमचं सगळ्यांचं जेवण ते झाले आणि माझ्या ज्या वस्तू ज्या आता मी जे आहे ना किराणा जो आणला होता तो पण ठेवून दिला आहे जागच्या जागेवर. काही वस्तू राहिल्या आहेत ठेवायच्या, त्या आता उद्या सकाळी ठेवेल मी. आणि इथे ओटा ते सगळं काही आवरून झालंय माझं. आणि या दोघांना बसवलंय अभ्यासाला, ट्युशनमध्ये केला पण बऱ्यापैकी. आणि उद्या मॅथचा पेपर आहे तर बऱ्यापैकी ना घ्यायचं आहे त्यांचं. थोडंसं आत्ता घेतलं मी जेवण करता करता, म्हणजे जेवण झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर थोडंसं कसं मल्टिप्लिकेशन डिव्हिजन ह्या गोष्टींना लवकर कळत नाही, त्या घेतलेल्या आहेत. तसं रुचिका पण घेते थोडंफार त्यांचं. पण चला आता म्हटलं हे सगळं आवरून घ्यावं आणि मग त्यांचं घेणार आहे मी आता. चला त्यांचं घेते मी थोडंफार. चालू आहे आदित्यचा. आणि श्रीपाद आत्ताच रुचिकाकडे गेलाय, मी किचनमध्ये होती, तो रुचिकाकडे गेलाय की मला सांग परत एकदा. वर्ड प्रॉब्लेम थोडेसे अवघड जातात दोघांना पण. काय झालं बेटा, आला सांगितलं का ताईने?
नाही, चुकीचं होतं.
चुकीचं झालं होतं. ठीक आहे, मी आता आले, मी घेते. थोडंसं ना वर्ड प्रॉब्लेममध्येच थोडंसं मिस्टेक होते दोघांचे पण, डिव्हिजन आणि मल्टिप्लिकेशन. तर चला आता ते घेते मी. आणि हा व्हिडिओ ना, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.